नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. चला तर मग आज आपण बघूया. मी तुम्हाला आज मला जुन्या बालभारतीच्या पुस्तकातील इयत्ता तिसरीचा धडा पावनखिंड याच्याविषयी सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पावनखिंड हा रणजित देसाई यांनी लिहिलेला पाठ आहे. रणजित देसाई कथाकार आणि कादंबरीकार यांची स्वामी कादंबरी विशेष गाजली. पुढील पाठ हा श्रीमान योगी या कादंबरीतून घेतलेला आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याच्या स्थापनेच्या कार्यात बाजीप्रभूने पावनखिंडीत कसे हौतात्म्य पत्करले याचे हृदयस्पर्शी वर्णन या पाठात आले आहे. चला तर मग आपण पाहूया. राजे गडावरून निसटून गेल्याची खात्री होताच खानाच्या छावणीत गोंधळ उडाला. स्वतःचे कौतुक करून घेत बसलेला मसूद आपण आणलेला शिवाजी खोटा शिवाजी आहे ताच हताश झाला. संतापाने त्याने पुन्हा फौज गोळा केली आणि मध्यरात्रीनंतर तो विशाळगडाच्या वाटेला लागला. सिद्दी जोहरला नक्की काही उमजत नव्हतं. कदाचित खरा शिवाजी अजून गडावरच असेल अशी शंका येऊन या गोंधळात विस्कळीत झालेला वेढा परत आवळून तो स्वतः गडाजवळच राहिला. विशाळगडाच्या वाटेवर कुठेतरी पहाट होत होती. राजांची पालखी दौडीने पळवली जात होती. पालखीच्या पुढे मागे पडणारे वीर सारखी मागे पुढे नजर टाकत होते. वादळ कमी झाले होते, पण पाऊस होताच. राजे पालखीच्या गोंड्याला धरून पालखीत बसले होते. ऊर फुटेपर्यंत माणसे सारखे पडत होते. पालखींची माणसे पडता पडता बदलत होते. खालच्या चिखलातून पावलांचा नाद अखंड उमटत होता. आपल्यासाठी घेतले जाणारे कष्ट पाहून राजांचे डोळे बसल्या जागी भरून येत होते. विशाळगड अजून फार दूर होता. दिवस दीड प्रहारावर आला होता आणि मागून येत असलेल्या मसूदची बातमी घेऊन हेर धावत आला. रात्रभर पडून थकलेला त्या जीवांचा थकवा ती बातमी ऐकताच कुठच्या कुठे निघून गेला. जीव पणाला लावून विशाळगडाचे अंतर कमी करण्यासाठी सारे धावू लागले. विशाळगड अजून फार लांब होता. सर्वस्व पणाला लावून पालखीने गंगापूरची खिंड गाठली. खिंडीपासून गडाचे अंतर अजून 3 कोसांचे होते. मागून येत असलेला शत्रू दृष्टीपथात आला होता. 1,500चे दळ घेऊन मसूद त्वेषाने चालून येत होता. गजापूरच्या घोडखिंडीजवळ राजे आले आणि त्यांना बातमी लागली. विशाळगडला सुर्वे आणि जसवंतसिंग वेढा देऊन बसले आहेत. गडावर पोहोचायचे झालेच तर सर्वांचा वेढा फोडूनच वर जायला हवे.
मागून मसूद येत होता. वेढा फोडायचा कोणी? याच्याबरोबर 600च्या आसपास पायदळ, भोई वगैरेंची संख्या धरली तरी 800च्या आतच माणूसबळ. रात्रभर चिखलातून 15 कोस धावलेले, छाती फुटेपर्यंत पळालेले ही माणसे आता ताज्या दमाच्या सुरव्यांची फडी फोडणार होती. संतापाने बेभान झालेल्या मसूदला टक्कर देणार होते. कधीही बधीर न होणारी राजांची विचारशक्ती सुन्न झाली. बाजीप्रभूंनी पालखी खाली ठेवण्याची आज्ञा दिली. गजापूरच्या खिंडीत पालखी खाली ठेवली गेली. राजे बाहेर आले. बाजी म्हणाले, महाराज आता वेळ करू नका. निम्मी शिबिंदी घेऊन तुम्ही पुढं व्हा. सुरवायांची फडी फोडून तुम्ही गड गाठा आणि बाजी तुम्ही, मी येथे उभा राहतो. केवढाही वेळ लागो, शत्रूला खिंड ओलांडू देत नाही. नाही बाजी, जीवाची बाजी लावून आम्हाला इथून आणलंय. आता जे होईल ते मिळून करू, राजे म्हणाले. राजे, बाजी म्हणाले, प्रत्येक क्षण मोलाचा आहे. कृपा करून तुम्ही पुढे जा. जीवाची बाजी लावून तुम्हाला इथं आणलं आहे ते यासाठी नव्हे. या कष्टाचा चीज करा. गनिम येतो आहे, दावा साधील, सारं क्षणात व्यर्थ होईल. राजांनी बाजींना मिठी मारली. बाजी मुजरा करत म्हणाले, राजे तुम्ही या मुला लेकरांना अन्न द्यायला तुम्ही समर्थ असता. मला काळजी कसली? पण राजे, काय बाजी? राजे अश्रू आवरत विचारत झाले. राजे गडावर जातात इशाराची तोफ द्या बस. या राजे या. राजांनी बाजींना परत मिठी मारली. क्षणभर बाजीही त्या मिठीत विसावले. दुसऱ्या क्षणी मिठी सोडत बाजी बाजूला झाले. राजे आपल्या शिबिंदीसह गडाकडे जाऊ लागले. राजे दिसनासे होताच बाजी द्वेषाने मागे फिरले. सारे बांदल बाजीकडे पाहत होते. पाहता काय? राजे गडावर जाईपर्यंत एकही गनिम खिंडीतून जाता कामा नये. राजांना गडावर पोहोचायची जबाबदारी आपली आहे. बोला हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेवची एकच गर्जना उसळली. पायात त्राण आले. तलवारी उपसल्या गेल्या. बाजीप्रभू घोडखिंडीत उभे ठाकले. दिन दिन म्हणत मसूद चालून येत होता. गजापूरच्या घाटीवर आलेली घोडखिंड आपले नाव सार्थ करणारी होती. दोन्ही बाजूंना उंच दरड होती, मध्ये अरुंद वाट होती. खिडकी जवळजवळ 150 कदम लांब होते. मसूदचे सैन्य खिंडीपाशी आले आणि बाजीप्रभूंचे बांधील मावळे द्वेषाने तुटून पडले. एकाच कापाकापी सुरू झाले. मसूदचे सैन्य हटले. बाजीप्रभूंचे आघाडीचे मावळे मागे हटले. पाठीमागचे पुढे सरकले. थोड्या थोड्या अवधीने मसूद सैन्य हल्ला करत होते. बाजींचे सैन्य प्रतिकार करत होते. यात प्रहर उलटला.
राजे आपल्या 300 मावळ्यांसह गडाकडे धावत होते. गड नजरेत आला होता. तो सर्वांच्या वेड्याला खबर मिळाली, खुद्द शिवाजीराजे चालून येत आहेत. सर्व राजांवर चाल करून आले. राजांच्या लोकांनी पराक्रमाची शर्त केली. राजांसह सारे लढत होते. हळूहळू सर्वांचा विरोध कमी होऊ लागला. त्यांचे सैन्य हटू लागले. ही संधी घेऊन हर हर महादेवची गर्जना गडापर्यंत पोहोचली. सर्वांचा वेढा कापून राजे आपल्या जखमी मावळ्यांसह विशाळगडाकडे धावू लागले. गडावर भगवा झेंडा फडकत होता. क्षणाक्षणाला किल्ला जवळ येत होता. प्रत्येक मावळ्याला आयुष्याचे सार्थक झाल्यासारखे वाटत. राजे सुटले होते, पण बाजी पुरे अडकले होते. बाजीची 300ची फौज आता निम्मीही राहिली नव्हती. ज्याला जखम नाही असा मावळा दिसत नव्हता. बाजी रक्तबंबाळ झाले होते. बागोटे केव्हाच पडले होते. बलदंड शरीराचे बाजी शत्रूवर त्वेषाने फिरंग चालवत होते. डोईच्या संजाबातून मानेवर शेंडीचा झुपका रुळत होता. बाजीच्या अंगी वीरश्री संचारली होती. तीन तीन प्रहर होत आले तरी खिंड काबीज होत नव्हते. तरड चढण्याचा प्रयत्न केला तरी त्यात यश येत नव्हते. मसूद संतापला होता, पण त्याची काहीच चालत नव्हते. लढाईचे असे रूप त्याने आजवर पाहिले नव्हते. आतापर्यंत खिंडीवर तुटून पडणारे लोक खिंड जवळ येतच बचावाचे धोरण धरत दबकन पुढे सरकत होते. बाजींनी आता विटा हाती घेतल्या होत्या. खिंडीपासून काही अंतरावर विटा गनिमाचा वेध अचूक घेत होता. खिंडीच्या दारात अजिंक्य आत्म्यांचे कडे उभे ठाकल्याचा भास होत होता. मसूदने बंदूक आणायला फरमावले. बंदूक आणली गेली. नेमबाजाने नेम धरला आणि बार झाला. गोळी छदडायला लागली. बाजी त्या धक्काने मागे कोसळले. बाजींना मागे आणले गेले. मावळे पुढे सरकले. खिंड परत अजिंक्यच राहिले. बाजी शुद्धीवर आले. वर धुरकट आकाश दिसत होते. त्यांनी विचारले, तोफ झाली? नकारार्थी माना हलल्या. बाजी उठू लागले. जखमांनी माखलेल्या वर्मी झालेल्या घावाने घायाळ बनलेल्या बाजींना कुणीतरी म्हणाले, बाजी तुम्ही उठू नका, आम्ही खिंड राखतो. तोफ झाली नाही म्हणत सारे बळ एकवटून बाजी उठले. त्यांनी माणसांना बाजूला सारले. धडपडत हातातल्या विट्यांवर तोल सावरीत बाजी झोकांड्या देत गरजले, गोळी लागली म्हणून काय झाले? राजे गडावर पोचले नाहीत आणि बाजी मरतो? बाजी वाट काढीत खिंडीच्या प्रवेशद्वारापाशी गेले. बाजींनी विटा हाती घेतल्या. रक्तबंबाळ बाजी समोर दिसताच पुढे येणारे गणी मागे हटले. तोच गडावरून तोफेचा आवाज आसमंतात कडाडला. बाजींच्या चेहऱ्यावर हसू उमटले. बाजी पुटपुटले, राजे गडावर पोचले, आपली फत्ते झाली. हर हर महादेव. मित्रांनो, तुम्हाला हा धडा कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत चला, तुम्हाला धन्यवाद.